आजकाल 8-8, 9-9, 10-10, 12-12 तास वर्क फ्रॉम होमच्या नावाखाली लोकं बसून राहतात, पण काम असतं 8 तासाचं, पण बसावं लागतं 14 ते 16 तास, कारण स्क्रीनवर बसूनच जेवण चालू आहे.
हां.
मग जेवण स्क्रीनला चालू आहे का तो स्वतः जेवतोय, हा एक मोठा परत त्याच्यामध्ये प्रश्न आहे.
हां.
बऱ्याच वेळा लोकांच्या घरी टेबल्स नसतात, तर पोटावरती लॅपटॉप घेऊन वापरत असतो, कधीतरी सोफ्यावर बसून लॅपटॉप वापरत असतो, तिने किचन ओट्यावरती लॅपटॉप ठेवून स्वयंपाक बनवत असतात, एकीकडे काम चालू असतं आणि त्याच्यामुळे शरीर, मन आणि अंतःकरण, बाह्य मन ह्या सगळ्यांचे घालमेल कुठेतरी होते आणि त्यातनं मनाचे पण वेगवेगळे विकार उत्पन्न होतात. त्याच्यामुळे वर्क फ्रॉम होममुळे हे बरेच वेगवेगळे आजार निर्माण होतात. त्यामुळे परत रात्रीच्याला झोप येत नाही, मग त्याचा एक ताणतणाव डोक्यावरती, दुसऱ्या दिवशी पोट साफ होतो, मग डिप्रेशन वाढलेलं असतं, चिडचिड वाढलेली असते, इंटरनल वैवाहिक जीवनही बऱ्याच वेळा त्याच्यामुळे असंतोष, असमाधानी राहत नाही. मग ही सगळी आजाराची वेगवेगळी शृंखला तयार होते.
आ. ओ.
मग हे सगळे वर्क फ्रॉम होममुळे होणारे काही काही तोटे पण आहेत. मग त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना जास्त वेळ बसून कंबर दुखणं किंवा चुकीच्या अवस्थेत बसून कंबर दुखणं किंवा मान दुखणं असे वेगवेगळे आजार, गेट पॅटर्न तुम्ही बघता, बफेलो हम्प म्हणजे मान सुजलेली असते, मोठा चेंडू टेनिसचा बॉल जेवढा ठेवूयात एवढा मोठा मानेच्या मागे सूज आलेली असते, कधी कधी बीपी वाढतो, बीपी कमी होतो, असे बरेच पेशंटमध्ये वेगवेगळी लक्षणं घेऊन पेशंट दवाखान्यात येत असतात.
ओके. हां. हां.